आरोग्यदृष्ट्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील यंत्रणा कोलमडली आहे. दिवसागणिक तब्बल 6 रुग्ण गोवा बांबोळीला पाठवले जात असल्याची माहिती समोर येते. मागील 4 महिन्यात तब्बल 745 रुग्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातून 108 रुग्णवाहिकेनं बांबोळीला पाठवण्यात आले. जिल्हा रुग्णालय सिंधुदुर्ग, सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात एका क्षणानंतर म्हणावे तसे उपचार मिळत नाहीत. येथील डॉक्टर आपल्या परीनं सर्वतोपरी सेवा देतात, मात्र एका क्षणाला त्या रुग्णाला गोवा बांबोळीलाच पाठवावं लागतं. याची आकडेवारी बघितली तर दिवसाला किमान 6 रुग्ण जिल्ह्यातून बांबोळीला जात आहेत. एप्रिल ते जुलै या 4 महिन्यातच तब्बल 745 रुग्ण जिल्ह्यातून गोव्यात रेफर झाले. ही आकडेवारी फक्त 108ची असून अन्य खासगी रुग्णवाहिकांनी गोव्यासह अन्य ठिकाणी गेलेल्या रुग्णांची संख्या वेगळीच आहे. सिंधुदुर्गात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होऊन देखील परिस्थिती बदललेली नाही. मेडिकल कॉलेजमुळे परिस्थिती बदलेल असं वाटलं होतं, मात्र परिस्थिती आणखीन बिघडली आहे. जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलेला रुग्णही एका स्टेपनंतर गोवा बांबोळीला पाठवण्यात आल्याचा प्रकार आहे. सिंधुदुर्गात नसलेल्या सुविधा, अहोरात्र सेवा देणाऱ्या डॉक्टरांवर येणारा ताण आणि न भरली जाणारी रिक्त पदं याला कारणीभूत आहेत. शासन दरबारी याबाबत पाठपुरावा करूनही ही परिस्थिती बदलत नाहीये. शिवसेना आमदार निलेश राणेंनी तर भर सभागृहात याची चिरफाड केली आहे. मात्र त्यानंतर देखील राज्य सरकार आणि शासनाकडून सिंधुदुर्ग जिल्हा दुर्लक्षितच राहिला. काही रुग्णालयात हार्ट फिजिशियन, न्यूरोलॉजिस्ट यांसारखी महत्त्वाची पदं रिक्त आहेत. यामुळे असलेल्या डॉक्टरांवर अतिरिक्त ताण पडतोय. ते देखील नोकरी सोडण्याच्या मानसिकतेत आहे. कारण शासनानं हजर होण्याचे आदेश देऊन देखील काही डॉक्टर हजरच होत नाही आहेत. ते का हजर होत नाहीत हा खरा प्रश्न आहे. त्यामुळे या गंभीर प्रश्नी राज्य सरकार कसा मार्ग काढणार असा सवाल निर्माण झालाय. यावर तातडीनं तोडगा निघणं गरजेचं आहे, कारण विषय सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्याचा आहे. या जिल्ह्यातील रुग्णालयांची श्रेणी वाढ करण्यासाठी प्रयत्न व्हावेत अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. विनायक गवस, kokansad live, Sawantwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.